नमस्कार.
हा, नमस्कार.
हां, कुठून बोलत आहे?
मी ठाण्यावरून बोलतोय.
ठाणे, हां. मुंबई ठाणे.
हा, मुंबई ठाणे.
बरं बरं, सांगा. कोण आहे लग्नाचं तुमचं?
माझा मुलगा आहे.
मुलगा आहे का? हां हां हां. आणि काय करतो आहे?
नोकरी.
नोकरी करतो आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक.
कॉम्प्युटर इंजिनियर आहे.
हां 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 हां.
हां.
तुम्ही म्हणजे पूर्वी कुठे शोधला होता का?
नाही नाही, तसं काय.
हां, कुठे शोधलात नाही?
पहिलाच नाही नाही, हा पहिलाच मोठा.
आणि तुम्ही कुठे पेमेंट केलात होतात ना काहीतरी?
नाही नाही, ते केलं नव्हतं.
हां.
हॅलो, केलं नव्हतं.
मग तुम्ही काय सांगितलात की?
हा, मी काय ते बोलले काय ते बोलले तुम्ही पैसे भरा, तुम्ही गॅरंटी देता का? ते बोलले नाही, जेव्हा येईल तसंच आम्ही गॅरंटी देऊ. आणि ते पण कुठल्या होतं सर्व ऐकलं का?
हां.
ते लातूर, सातारा, सांगली असं.
हं, हं, हं.
पण मग बोललो की आपल्याला जमणार नाही.
हं. हां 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 हां.
हा, आपण कोकणात राहतो ना.
बरोबर बरोबर बरोबर.
आपण कोकणी माणसं, आपल्या कुठे जळगाव कुठे आहे, लातूर कुठे आहे, काय कुठे आहे, मग त्यांनी कॅन्सल करून टाकलं.
बरं. हां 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 हां. ओके. किती किती सांगितले ते काय?
नाही, ते म्हणत होते तुम्हाला पैसे भरावे लागतील, हे दिसतंय, हे दिसतंय करावं लागेल.
हां हां. हां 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 हां.
असं गॅरंटी काय म्हणजे गॅरंटी तर आम्ही देऊ शकत नाही, तुमच्या पसंतीची असेल तर ते असं.
बरं बरं. हां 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 हां.
म्हणून बोललो नाही आपलं ते. आणि तुमच्याकडे कोकणातून मुलगीच नाही तुमच्याकडे बोललो.
बरं बरं बरं. आणि तुम्ही मग ट्राय कुठेच केलं नाही?
नाही नाही, पहिलाच नाही.
कु किती वय आहे मुलाचं?
मुलाचं आता 31-32 रनिंग आहे.
31-32 म्हणजे पहिल्यांदा तुम्ही शोधताय आता?
हो हो, नाही अशा मुली आल्या होत्या,
हां.
पण त्यांना काय जरा पोरगं ते थोडं पसंती नाही त्या शिक्षणाचा मार खाल्ला.
हं, हं. हां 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 हां.
आपल्या कोकणात काही जास्त शिकलेल्या मुली नसतात ना जास्त.
हं, हं, हं.
असे काय आमच्या नातेवाईकमध्ये आमचं झालं होतं,
हं.
पण त्याला आता तो ग्रॅज्युएट आहे, कॉम्प्युटर इंजिनियर आहे, मग त्याच्या लेवलला तरी पाहिजे ना.
बरं. कॉम्प्युटर इंजिनियर आहे मुलगा?
हो हो, कॉम्प्युटर इंजिनियर आहे.
बरं बरं. हां हां.
तर त्याच्या लेवलने दहावी आणि हां
साहेब, हे बघा, ऐका मी. हां, आम्ही काय करतो आणि ते काय करतात ना ते तुम्हाला थोडक्यात सांगतो.
हां
जे आता तुम्ही कुठेही गेलात, कुठल्याही मॅट्रोमनीमध्ये गेलात, भारताच्या कोपऱ्यात कुठेही, तरी ते लोकं काय करतात, ते लोकं तुमची जरी जाहिरात जरी लावली कुठे पेपरला म्हणा किंवा कुठे, कारण त्या मुली त्यांना अशाच भेटत नाहीत, त्यांना जाहिरातच लावावी लागते कुठे ना कुठे.
हां. हो हो. हां.
कारण कारण मुलींच्या ते घरोघरी फिरत नाहीत की तुमची मुलगी आहे का विचारायला.
हां, हां.
ते जाहिरात लावतात आणि त्या जाहिराती बघून मुली त्यांच्याकडे जातात. बरोबर?
हां, हां.
म्हणजे त्यांचं जे काय माध्यम आहे ते जाहिरात माध्यम असल्यामुळे ते दुसरीकडे जाहिरात लावतात. कारण काय, त्यांच्याजवळ जाहिरातचं हे सोय नाही आहे.
हां.
आणि मी करतो आहे ना, ते मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. मी मला काय त्याच्यात खर्च होत नाही.
हां.
त्याच्यामुळे कसं मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाहिरात लावू शकतो.
हां.
आणि ते लोकं काय करतात, तुमचा फोटो बायोडाटा डायरेक्ट म्हणजे काय म्हणतात, फोटो दाखवून ते हे करतात.
बरोबर.
मात्र मात्र तुमचा फोन नंबर कोणाला देत नाही ते.
हां. हां, नाही देत कोणाला.
हां, ते देत नाही आणि देणार पण नाही. त्याचं कारण काय? कारण मुळात आधी तुमच्याकडून फसवणूक केलेली असते.
हो.
मग ते फोन नंबर शो करणार नाही तुमचा, असं असतं.
हां.
आणि दुसरी गोष्ट, तुमच्या तो बायोडाटा जे जाहिरात करतात त्याच्यामध्ये जी स्थळं येतात ती डायरेक्ट त्यांच्या नंबरवरती येतात.
ते तो हां. हां.
त्यांच्या नंबरवर आल्यामुळे काय होतं की ते तुम्हाला ते देणारच नाही. ते सांगणार काय, असं असं स्थळ आलं, अनाथ आश्रममधली मुलगी आहे, असं आहे, तसं आहे. मग त्याचे पैसे तुमच्याकडून वेगळे घेणार.
हां. हां.
असं लोकं चुना लावतात. भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत. तर इथे तो प्रकार केला जात नाही.
हो, हो.
इथे काय केलं जाणार, इथे तुमची जाहिरात, भले तुमचा फोटो नसतो, फोटो आम्ही शो करत नाही, तुमचं नाव शो करत नाही, का अब्रू जाऊ नये म्हणून.
हां. हां. हो, हो.
आणि तुमचा फोन नंबर डायरेक्ट आम्ही ओपन ठेवतो.
हां.
हां, म्हणजे जर आता समजा अमुक अमुक जातीचा नवरा मुलगा, समजा मराठा समाजाचा नवरा मुलगा अमुक अमुक ठिकाणी राहतो.
हां. हां.
तुम्ही कुठून, ठाण्यातून बोलताय ना?
हो, ठाण्यातून बोलतो.
हां, मराठा समाजाचा मुलगा ठाण्यामध्ये राहतो आहे, 1900 अमुक अमुक आहे, शिक्षण असं असं आहे, असं असं काम करतो आहे, असं असं पगार आहे आणि डायरेक्ट नवरा मुलाचा संपर्क, तुमचा नंबर देतो आम्ही.
हं. हां. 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 हां, बरोबर. बरोबर.
म्हणजे याचा अर्थ काय, ही आम्ही शॉर्टकट माहिती देतो. कारण कारण वाचायला लोकांना वेळ नसतो.
हां, बरोबर आहे.
ज्या मुलीला ही माहिती पटते ती मुलगी डायरेक्ट तुम्हाला कॉल करणार आणि सांगणार, आम्हाला पूर्ण बायोडाटा पाठवा.
हो, हो. हां. हां.
कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय, इथे कुठलीही फसवणूक नाही आहे.
तसं नाही, बरोबर आहे तुमचं बरोबर आहे.
हां, आम्ही आम्ही एकदा अपलोड केली जाहिरात, जाहिरातीला मेहनत आहे, पण जरी अपलोड आम्ही केली एकदा की ती जाहिरात आम्ही काढत नाही, ती तशीच ठेवतो.
हां. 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 अच्छा.
त्याचा फायदा तुम्हाला काय होणार, जो पण लग्न जुळत नाही तो पण तुम्हाला कॉल येत राहणार. हा फायदा आहे.
हो.
मग कुठे भटकायची गरज नाही.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते लोकं पेपरमध्ये जाहिरात देतात.
हां.
पेपर आधी कोण मुळात वाचत नाही, त्यामुळे जाहिरात वाचण्याचा विषयच येत नाही.
हां. हो, हल्ली मोबाईल झाले त्याच्यात पेपर कोण वाचते?
कोण पेपर वाचत नाही, त्याच्यामुळे काय फायदाच नाही आहे पेपराचा असं.
नाही. हं.
तर त्याच्यामुळे ते सर्रास नुकसानच आहे ते. आणि जरी जरी समजा ठीक आहे, जाहिरात वाचते असं समजूया, पण जाहिरात रेट, पेपरचा जाहिरात रेट किती आहे?
हां. हां.
1000-1,500 रुपये पेपरवाले घेतात.
हं.
छोटीशी जाहिरात, 35 शब्दांची जाहिरात, ती दिसत पण नाही.
हो. हां.
हो, हां.
त्याच्यामुळे काय होणार की तुम्हाला रिझल्टच येणार नाही. आणि जरी रिझल्ट आला बाय चान्स, समजा कुठल्या मुलीने फोन केला तर तर ते त्यांना करतात.
हां. हो.
हां, त्यांना करतात. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला काय मिळालं? काही नाही.
काय नाही. हां.
असं. मग त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही मात्र संकटात असता आणि ते पैसे कमवून असतात.
हं. ते बरोबर.
असं. तर त्याच्यामुळे आता मी जे करतो आहे ते मी टोटली अपोजिट करतो आहे. मी कुठलंही लग्न जमवत नाही.
हां. हं.
लग्न आपोआप जमतात.
हां.
कारण तुमची जाहिरात दिल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट फोन येतात. मला लग्न जमवायची गरज नाही.
हां.
ज्या मुलीला पटतं ती डायरेक्ट तुम्हाला फोन करणार. कारण काय?
फोन करणार.
कारण मध्यस्थीवर विश्वास कुठलीच मुलगी ठेवणार नाही.
हां. हो.
कारण काय? कारण मुलींचे फोटो व्हायरल होत आहेत.
हो, हो.
हां, त्याच्यामुळे कसं, हां, मग ते कसं होतं की ते मुली आम्हाला फोटो देणार नाही, ते डायरेक्ट तुम्हाला देणार फोटो बायोडाटा.
बरोबर आहे. हां. हां, हां.
हां, आणि तुमच्याकडून फोटो बायोडाटा घेणार. म्हटल्यानंतर तुमचं मध्यस्थाशी नातं काहीच नाही.
हं.
तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. तुम्ही एकमेकांना ॲडजस्ट करून बोलू शकता.
हो, बरोबर आहे.
हा प्रकार मी करतो आहे.
हां, चांगली गोष्ट आहे.
हां हां. नाहीतर कसं बऱ्याच ठिकाणी खूप काही हे असतात, म्हणजे कायम म्हणजे शेवटपर्यंत ते लोकं राहतात आणि शेवटी मग भरपूर पैसे मिळवूनसुद्धा ते लग्न सक्सेस होत नाही.
हं. सक्सेस होत नाही. हां.
हां, मग तो प्रकार इथे नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या व्यक्तीला आता समजा, आता बघूया, समजा तुमची जाहिरात लागली आणि समजा 10,000 मुलींनी जाहिरात तुमची बघितली, तुमच्या मुलाला 10,000 मुलींनी बघितलं असं पकडूया आपण, तर त्या 10,000 मुली तुम्हाला फोन नाही करणार.
हां. हां. नाही. हां.
त्याच्यातल्या 9,000 मुली म्हणणार काय अमोल गावडे फ्रॉड आहे.
हां.
हां, मला मला वाईट नजरेने बघणार, कारण त्यांना माहिती नसणार, माझ्याबद्दल काहीच माहिती नसणार.
हो, हो. बरोबर आहे.
म्हणणार हा पण फ्रॉड असू शकतो असं म्हणणार.
हां.
समजा बाकीच्या 1,000 मुली उरल्या, त्या 1,000 मुलींना तुमची जाहिरात आवडली, परफेक्ट बसली, परंतु त्या 1,000 मुलीसुद्धा फोन करणार नाहीत.
हो. हां.
त्याच्यातल्या आपण पकडूया सगळ्या मायनस मायनस होत होत 10 मुलींनी तुम्हाला कॉल केले, काय वाईट आहे?
हां. बरोबर आहे. चांगली गोष्ट आहे ना.
10,000तून फक्त 10 कॉल आले, काय वाईट आहे?
हां, नाही बरोबर आहे. हां.
आणि आणि 10,000 लोकांनी तुम्हाला बघितलं म्हणजे याचा अर्थ 10,000 लोकांपर्यंत पोहोचलं नाही, करोडो लोकांनी तुम्हाला बघितलेलं असणार.
हां. बघितलेलं असणार. हां.
हां, फक्त त्यांना काही गरज नाही म्हणून त्यांनी ते व्हिडिओ स्किप केला, त्यांनी तो बघितलाच नाही पुढे व्हिडिओ.
हां, हां.
असं असं तुम्ही टोटल सगळ्यांच्या घराघरात जाणार.
हां, समजलं.
ज्यांना गरज आहे ते लोकं तुम्हाला बघणार आणि तुम्हाला बरोबर फोन येतात. शेवटपर्यंत फोन येतच राहणार. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ काढायचा नाही, तो तसा ठेवायचा.
हां. हां, हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी त्याच्यानंतर म्हणजे जी जाहिरात लावतो त्याच्यानंतर पैसे पुन्हा पुन्हा मागत नाही.
हां.
ते पैसे तितकेच घेतो, म्हणजे जे पहिले रक्कम घेतलेली असते छोटीशी तेवढेच घेतो, कारण मला काही खर्च नसतो.
बरोबर. हां, हां. हां. हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी जास्त पैसे मागत नाहीत. हा एक प्लस पॉईंट आहे.
हं.
हां, बरोबर.
असं. तर त्याच्यामुळे ही बेस्ट आयडिया आहे आणि हे सगळ्या मी बऱ्याच लोकांना मी सांगतो, जे कोण हो म्हणजे ज्यांना आवड असेल तर या क्षेत्रात ते काम करू शकतात अशा. कारण कसं इथे मला कमेंट पण छान छान कमेंट येत आहेत. खूप सुंदर कमेंट आहेत.
हां.
कारण कसं फक्त एवढंच की खूप मेहनत पण आहे याच्यामध्ये. कारण कारण व्हिडिओ नुसतं अपलोड करून तो व्हायरल होत नाही.
हां, हो, हो.
त्याला टॅगिंग वगैरे आहे, खूप काही आहे. खूप गोष्टी.